कोळी नोंदीवरनं अनुसूचित जमातीचा दाखला, कोळी नोंदीवरून अनुसूचित जमातीचा दाखला मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दाजीबा पाटील यांच्या अहवालाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. असंविधानिक कमिट्या रद्द झाल्याच पाहिजे. असंविधानिक जात पडताळणी कमिट्या रद्द कोळी एकजुटीचा.
तर ह्या ज्या आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत, ह्या जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत, मुख्यमंत्र्यांना दिल्या आहेत. तर ह्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आहे, हे जे आमचं आंदोलन आहे चालूच राहील, हे आम्ही संपवणार नाही आहे. आणि हे याची आम्ही जी विनंती अर्ज आम्ही ऑलरेडी मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. मुख्यमंत्री आम्हाला ती वेळ देणार आहेत मिटिंगची. जोपर्यंत वेळ देत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहील.
धन्यवाद.
मागणी अशी आहे की आमच्यावर, कोळी समाजावरती मागील 1976पासून आमच्या कोळी समाजावरती शासनामार्फत अन्याय केला जात आहे. आमच्याकडे जो दाजी 1976च्या म्हणजे तत्कालीन विधानसभेचे उपसभापती जे दाजीबा पाटील होते, त्यांनी आमच्या बाजूने जो निर्णय दिला होता, ते जे निर्णय दिलेले आहेत ते शासनाने गुंडाळून ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या समाजावरती खूप मोठा अन्याय झालेला आहे. आजपर्यंत साहेब, मागील अनेक वर्षांपासून, अनेक दशकांपासून जास्तीत जास्त महाराष्ट्रावर काँग्रेस गव्हर्नमेंटची सत्ता होती. आता हे नवीन शिंदे सरकार आलेलं आहे. शिंदे साहेब जाणून म्हणजे जाणकार आहेत, जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत आणि आमच्या भावना समजून घेतील आणि आम्हाला जातीच्या बाबतीत न्याय मिळून आमच्या संपूर्ण समाजाला जातीची सर्टिफिकेट महादेव कोळीची, अर्थात ST, Mahadev Koli ही ST schedule ट्राईबमध्ये येते, तर आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल अशी आम्हाला नवीन शासनाकडून, भाजपा सरकारकडून आणि शिंदे सरकारकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि म्हणून आम्ही
सेविका छाया बांजी वर्सोवाची, वॉर्ड क्रमांक 59. तर मी OBCमध्ये निवडून आली. पुढच्या टायमाला ST टाकलं, बॅकवर्ड क्लास. मग आम्हाला दुसरीकडनं आयात करावी लागते आणि त्यांना कोळी समाजाचं काही माहिती ना. मांडेली कशाला बोलतात, बोंबील कशाला बोलतात, हे भाजी खाणारे लोक आमच्या वॉर्डामध्ये आणले. मी म्हणत नाही, जो कोणी येते ते चांगले असतात, कामं करतात, पण आमच्या कोळी समाजाला, कोळी स्थानिक जेवढे कोळीवाडे आहेत, तर आम्हाला यासाठी वंचित ठेवलं आहे की यांना जर दिलं ST certificate, 76पासून दिलं नाही, तर मी OBCमध्ये STमध्ये पण निवडून आले असती.
तर आमचं हेच दुखणं आहे की जशी मी नगरसेविका झाली OBCमध्ये, तसे आता याच्या पुढे बॅकवर्डमध्ये STमध्ये आमच्या कोळी म्हणजे कोळी महिला आज आमच्या या रामदास सध्याच्या
जे आता राज्य तैल्य महाआंदोलन समिती महाराष्ट्र यांनी हा एक शस्त्र उद्गारला आहे आम्ही. आणि ह्या माध्यमातून आम्हाला पहिली महादेव कोळी दाखले मिळायलाच पाहिजे. त्याच्यानंतर या पडताळण्या समित्या आणि वैद्यकीय समित्या ह्या मुलापासून उपटून गेल्या पाहिजे, त्या मुलापासून काढल्या पाहिजे ह्या इथे. आणि जे आदिवासी विभाग आहे या विभागात षडयंत्र करून आज 75 वर्षे आम्हाला या गोष्टीपासून वंचित ठेवलेलं आहे, ते वंचित ठेवलेलं आहे. आता माझे ते आयुष्य खराब झाली, मी किती दिवस जगेन ह्याचं काय मापायचं. आमच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीसाठी हा सगळा उपद्व्याप आम्ही करतोय. आणि ह्या सगळ्या सरकारांनी म्हणजे आता आत्ताचे सरकार शिंदे सरकार आहेत यांनी मूलभूत या विषयावरती जाणीवपूर्वक विचार करून ह्याच्यात मूलभूत किनारपट्टीच्या कोळ्यांसह अखंड महाराष्ट्राच्या कोळ्यांना आज 36 जिल्ह्यात आमचं आंदोलन चालू आहे, 36 जिल्ह्यात. आणि ह्या 36 जिल्ह्यात आंदोलन चालण्याचं एक तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला त्यातून किती अवगत होईल. या सगळ्या गोष्टीचा जाणीवपूर्वक करून फक्त पडताळण्या समित्या, वैद्यकीय समित्या आणि आदिवासी विभागात हे षडयंत्र केलेले हे मुलापासून उपटलं पाहिजे, एवढंच मला बोलायचं आहे.
धन्यवाद. 40 वर्ष आमच्या कोळी समाजावर जो अन्याय केला आहे तो आता त्यांना त्यांना तो अन्याय आता थांबवावा लागणार आहे. कारण सर्व आता समाज सुशिक्षित झाला आहे, सगळ्यांना जाण आहे आता आपल्यावर जे अन्याय कसे होत आहेत त्याची. आता फक्त थोडक्यात एवढंच सांगेन, या 26-36 जिल्ह्यात जे आज आंदोलन चाललंय ते 36 जिल्ह्याचं आंदोलन मुंबईत येऊन थडकेल. जर तुम्ही आता आम्हाला निर्णय दिला नाहीत, दाजीबा पाटलांचा अहवालाची अंमलबजावणी केली नाही, तर हे 36च्या 36 जिल्हे पुढच्या येत्या दिवसात मुंबईत धडकतील. त्यावेळेला शासनाला ही प्रशासन आणि याची व्यवस्था, सुरक्षेची व्यवस्था सांभाळणं फार फार म्हणजे जिकिरीचं होईल.
राहणार नाही.
तेव्हा आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की त्याने आमच्या या मागण्यांचा सविस्तर विचार करावा आणि आमच्या या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, एवढी विनंती.